तर हे बघा, एकच नंबर वास येता मित्रांनो फणसाचा, एकच नंबर. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ सकाळ. सकाळच्या वाजलेत आठ आणि मित्रांनो पाठीमागे मी घराच्या पाठीमागे आहे. तर सकाळीच मित्रांनो पावसाचं वातावरण झालं आहे बघा पाठीमागे. तर दोन तीन दिवस असंच वातावरण होता, तर पाऊस लागत काय माहिती नाही, तर बघूया. तर मित्रांनो आज गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या तुमका शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपलं पूर्ण असणारा गुढीपाडव्याचो, तर तुमका आज पूर्ण दाखवणार आहे मी. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा. तर चला पहिले आपल्या फुलं आणूक जाऊची आहेत. चाफ्याची फुलं असतात, तर घराच्या पाठीमागे आमच्या इकडे चाफ्याचं झाड आहे, त्याची फुलं आणूची असतात. तर जाता तिकडे फुलं आणूक. तर चला इकडे आप्पा बघा फुला काढता, मेन फुलं ती जास्वंदीची. सकाळीच माणसं काढून घेऊन जातील ना, त्याच्यामुळे आप्पा लवकर काढून ठेवता, कारण जास्वंदीची फुलं कशी सगळीकडेच भेटत नाही, ज्यांच्याकडे झाडं त्यांच्याकडे नसत नाही, तर अशी कोणा कोणी येऊन सकाळीच घेऊन जातात, त्याच्यामुळे आप्पा लवकर काढून घेता. तर आता मी दोघे चाललो चाफ्याची फुलं आणूक. आप्पा हे फुला दाखव, हा भारी रे. तर बघा इकडे आप्पा आणि मी, तर आता आम्ही चाललो दोघे फुला काढूक. तर इकडेनच हा चाफ्याचं झाड. तर ओमकार गेलेलो म्हणता, हा काय तिकडे माहिती नाही, तर बघूया हा काय. मित्रांनो बघा ह्या चाफ्याचं झाड हा, हे बघा फुला. तर हे आपल्या काढूची गडका आणलेले आहे बघा. ओमकार इलो ना बघा इकडे ओमकारा, याला जाम जमवलं रे फुला सकाळीची येऊन.
आता येऊन गेले.
हे बघ सकाळी दिलो हा फुला.
Hi guys.
तर चाफ्याची झाडं इकडे भरपूर आहेत, पण तरी पण ह्यो सकाळीच माणूस इलो, सगळे घेऊन जातील म्हणून. तर तिकडे पण एक चाफ्याचं झाड हा. तर आता मी काढतो चाफ्याची झाड फुला. हे बघा इकडे पडलेली आहेत, पण ती खराब झालेली आहेत, आपल्या का झाडावरची काढूची आहेत. बघा ओमकारने एवढी कवळ आणत फुला.
ती पण जमाव की तुझी.
नको माझी नको जमव. हे बघा जाम जमवलं रे.
मग असं आहे की आप्पाची घेऊन जा.
तर इकडे मित्रांनो आपण आता फुला पाडला, तर जमवूची आहेत, नंतर जमवता. घड पाडूचं लागता बघा, असं घड पाडूचं लागतं मित्रांनो. वास जास्त नको, जवळ आणून दाखव.
आमचो केदार फुला पाडटा बघावा.
तर मित्रांनो बघा मेन माणूस निलेश इलेलो, झाडावर चढलो डायरेक्ट बघा इकडे. तर आता तो घडच्या घड खाली टाकणार फुलांचे. तर आता आपल्या जमूचेच वर काठी घेऊन चढलो. तर चला फुला जमूया पटापट. तर मित्रांनो बघा निलेशने घडच्या घड पाडला ना, एकच नंबर वाटतं ना फुला. मित्रांनो एवढी फुला कवळला तर आप्पा का इकडे ना फुला कटिंग करून ठेवला. तर घडत ना तर एक एक फुल वेगवेगळं करूचं लागतं बघा. मेन माणूस हो बघा इकडे आणि मोठी काठी घेऊन इलं रे,
मांडवाच्या ना आणले तेवढेच होते रे.
चांगलीच आणलं रे. गुढीपाडव्यासाठी बेटाची काठी घेऊन इलो आहे बघा, लांब लचक अगदी. सॉलिड घेऊन इलं रे काठी, सॉलिड कैसून मर्डेर ना. तर अण्णा ना एक बेटाची काठी घेऊन इलो खतरनाक लांब लचक.
तो
इकडे जाम फुला पडली आहेत तर इकडे आपल्या जमूचे अजून हे बघा. तर पटापट जमूया मित्रांनो. मित्रांनो आपली फुला काढून झालेली आहेत. तर आपण गडका घेतला ना, तर ही बघा एवढी फुला कवळला. तर निलेश पण घरी गेलो. तर आता पटापट जाता आणि नाही बघा का काठी घेऊन चाललो पुढे. तर आता पटापट जाता घरी, कारण हारबीर बनवू जाऊ ना त्याच्यामुळे. तर ओमकार हाक मारता तर त्याची काठी आणूक जाऊच्या गुढीसाठी. तर चला पहिलं घरी जाऊया, त्याच्यानंतर ओमकाराकडे जाऊया. तर चला आधी पहिलं ओमकाराकडे जाऊया, कारण आवाज देता तो इकडे काहीतरी. हा त्याची काठी तोडूच्या. होय सर, हा येतोय. तर मित्रांनो बघा इकडे ओमकारा. तर खयची तोडतं रे बघा इकडे बेटाची झाडात आणि इकडे पण आहेत. तर खयची तोडता बघूया, खयची चांगली वाटणार रे तुका? खयची ती चांगलीच आहे रे, तोड. तर इकडे व्हाळार माणसा पण आहेत, कपडे धुतात मित्रांनो. हे बघा लय लांबच जरा, हे बघा. तर मित्रांनो ओमकार गुढीसाठी काठी तोडताय बघा इकडे. काठी एकच नंबर सरळ आहे बघा.
बाकीची तयारी केलंस की नाही रे? हार बनवलं एवढी लवकर फुलं नेलंस ती,
मग मेल्या
कमालच केलं. दासवंतीची फुलं खसून आणलं?
नाचणी काढलं घराकडची.
खसली कमळा करणार असली नेऊ. तर बघा खाली नेऊ आहे इकडे व्हाळावर कपडे धुत आहे बघा. लांब जरा दिसणार ना तुमका.
सिद्धू गुढीपाडव्याच्या काठी तीस रुपये जिपे.
जीपे करून टाक तीस रुपये सिद्धू का. तोड पटापट,
मेल्या अडचणी जाते
अडचणीतली आहे ती काढूची भारीचा
येतली.
येत पण ती भारीचा.
फायनली आपली काठी तुटली.
तर मित्रांनो फायनली ओमकारान काठी तोडला ना, आता वडून काढूची हा. येत ना रे, हा वागच रे. थांब दोघांनी वडूया. बेटाच्या काठी येत ना मित्रांनो, अडकली तर ससा येत नाही. वड बघूया किती दम हा तुझ्यात. वड नाही येत. हे बघा इकडे अडकल्या. तर आता मी दोघं वडत आहो, तर तुमका थोड्या टायमान भेटूया. तर बघा लांब लचक काठी ओमकारान काढला ना, तर खाली पाडला. आता इकडे तिचे फांदे आहेत ना ते तोडून टाकूचे आहेत. तर हे बघा अशी ही केला असतात ना ती मारून टाकूचे लागतात, अशी मस्तपैकी तोडूची लागतात. व्यवस्थित तोड रे. तर मित्रांनो अशी काठी केला ना एकच नंबर दिसत सजवल्यावर. मित्रांनो बघा ओमकाराची काठी गुढीची रेडी झालेली आहे. एकच नंबर केलंस रे केला मारून. तर आत्ता मित्रांनो बघा अशी दिसोक चिकनी दिसता. तर इकडे ना मुंदो तो सरळ करून घेता. तर मित्रांनो फायनली ओंकाराची काठी घुडीची घरी घेऊन येला. तर आत्ता मी चाललोय घरी, तर पटापट घरी जाऊया कारण हार बीर आपला अजून बनवूचा. तर चला पटापट घरी जाऊया. फुलं बघा इकडे आहेत. तर मित्रांनो बघा एवढी फुलं आणलेली आहेत आणि अक्षयने इकडे हार बनवलेला बघा.
बघा एवढी फुलं. तर आपल्याक पण आता हार बनवूचा अजून एक. तर चला पटापट हार बनवूया, नंतर तुमका भेटूया मित्रांनो. तर मित्रांनो बघा सारून अंगठे बनवला ना, एकच नंबर बनवला ना ते बघा. तर तुमका नंतर दाखवतोय कसे बनवूचे असतात ते, सारू दाखवणार तुमका कसे बनवूचे असतात ते. तर पहिलो हार बनवून घेऊया बघा. तिकडे एक बनवलेलो हा, अजून एक आपल्याक बनवूचा. तर चला पटापट हार बनवू. तर मित्रांनो पटापट हार बनवता, तर नंतर भेटूया तुमका. चला तर मित्रांनो बघा अर्धा हार आपलं झालेला, तर तुमका पूर्ण हार झालो की दाखवते. तर चला पूर्ण हार बनवूया. तर मित्रांनो फायनली आपला हार बनवून झालेला तो बघा एकच नंबर बनवला आहे. तर मित्रांनो तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा ह्यो अक्षयने बनवलेला, तर दोन हार बनवला मी. तर चला नंतर भेटूया तुमका. तर मित्रांनो हे बघा ही आपल्या गुढीची काठी आहे, लांब लचक आणलेली, हे बघा. तर तुमका नंतर दाखवतो मित्रांनो उभी केल्यावर. तर मित्रांनो हो बघा इकडे काय आहे बघा आंबो तर पिकलेलो, तर मामा आज इलो होतो ना तर घेऊन इलो आंबो. तर आता मस्तपैकी एका कापूया आणि खाऊया. नवीन वर्षाची सुरुवात आंब्यापासून करूया. तर आंबो पहिलोचा या वर्षीचा नवा करूचा, तर कापूया मस्तपैकी आणि खाऊया. आंबो कापूया. हो कसलं भारी, एकच नंबर आहे. हे दाखव. तर बघा आंबे हो खाऊ. तर मित्रांनो आंबो खाऊ केव्हा हापूस, रत्नागिरी हापूस. तर एकच नंबर चवा मित्रांनो, गोड मस्तपैकी. तर मित्रांनो आंबो खाताय तुम्ही पण येवा खाऊ. तर मित्रांनो फायनली आपल्या गुढीची तयारी चालू आहे. तरी बघा आपली काठी आहे, तर ही रांगोळी घातलेली आहे हे बघा. तर इकडे आपली गुढी उभी करूची आहे. तर तयारी झकासमध्ये चालू आपली. तर हे आम्ही हार केलेले दोन्हीकडे घातला. तर मस्तपैकी मधून नक्षी काढताय बघा. तर आम्ही या कलर करूचो लागताय बघा. तर एकच नंबर डिझाईन झाले बघा.
तर फायनली झाली डिझाईन काढून पूर्ण. तर आत्ता घोडीची काठी आम्ही उभी करतो मित्रांनो, हे बघा.
व्यवस्थित सावकाश जाऊन
तर ही मांडवाच्या मधना टाकणार आहोत वरती डायरेक्ट, कारण काठी मोठी आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होता टाकू का.
लाभाचा होता तिकडे.
उभी करू, उभी कर.
नाही, अशी दाबू काही पाहिजे.
अरे रे.
तर हे बघा फायनली आपली काठी उभी झालेली आहे घोडीची. तर वर बघा एकच नंबर वाटता. तर आता तर मित्रांनो व्यवस्थित बांधून घेतात पाडात म्हणून. तर मित्रांनो खतरनाक अशी आम्ही सजावट केला घोडीची. तर बघा वेगवेगळी फुलं लावला, खतरनाक वाटता. तर ही बघा आपली घोडी.
पण ते दांडाच केलं.
कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो कशी वाटता.
मुंबईची वेगळी.
तर मित्रांनो फायनली आपल्या घोडीची आता पूजा चालू झालेली आहे, हे बघा. तर अशोक नाना पूजा करता. तर मित्रांनो ना तुमका चाफ्याच्या फुलापासून तुमका आता सारूना अंगठी बनवून दाखवणारा. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा.
आणि चौशीकडनं चार गोल पाडून घे सगळ्या फुलांका, पटकन होतं.
ह्या केव्हापासून करू होतच ना ते आता फिरत होतच ना इकडे तिकडे, तेव्हा आता लक्षात येऊ का ते अंगठे सशाचे काम. तेव्हापासून करू का आता, म्हणजे आता पाठ पुरो भरलो असतो त्या फुलांना, मस्त दिसला.
तर मित्रांनो फायनली अशी खतरनाक अंगठी बनवला ना. तर मित्रांनो ना ह्या बघ काय फणस दोन हजार पंचवीसमध्ये आता मी नवीन अवाळ करणार आहोत फणसाची. तर मित्रांनो तुम्ही खालास की नाही बघा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बा एकच नंबर वास येता मित्रांनो फणसाचा, एकच नंबर. तर मित्रांनो तर खाऊया, टेस्ट कशी आहे बघूया फणसाची आणि नवीन अवाळ पण करूया. तर मित्रांनो फणस खाऊ केव्हा, हेही बघा हट्टूला. तर एकच नंबर चवी का मित्रांनो फणस. तर मस्तपैकी खाऊया चार पाच गरे. तर तुम्ही खाल्लास की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आपल्या गुढीची एक नंबर सजावट केलेली आहे बघा, खतरनाक वाटतंय बघा. तर इकडे मांडवातनं दिसणार ना, हे बघा वरती एकदम,
मामा मी पण मी पण मी खीर खाते म्हणून लॅपटॉप
हे बघा एकच नंबर सजावट केलेली आहे.
मी सजवलंय म्हणून सांग.
मित्रांनो फायनली आपण जेवण बिवून वरती आलेलो आहोत. तर व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथंच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.